रोहित पवारने वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेब आंबेडकर यांच्यावर बोलण्याच्या आधी स्वतःच्या आजोबाचे स्टेटमेंट्स आणि स्वतःच्या आत्याचे स्टेटमेंट्स एकदा जरा बघायला हवेत, म्हणजे स्वतःच्या पक्षाची काय भूमिका होती हे कळेल. वंचित बहुजन आघाडीला भाजपला मदत केल्याचं स्टेटमेंट करण्याच्या आधी रोहित पवारने स्वतःच्या पक्षाकडे, स्वतःच्या आजोबाच्या राजकारणाकडे बघावं. 2014 साली बीजेपीने न मागता बाहेरून पाठिंबा देणारा राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष होता. 2019 मध्ये पहाटे जाऊन बीजेपी सोबत शपथविधी घेणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष होता. 2.5 वर्ष मवियासोबत सत्ता स्थापन करून सत्ता उपभोगल्यानंतर पूर्ण पक्ष फोडून पुन्हा एकदा भाजपच्या मांडीवर जाऊन बसणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. त्यामुळे सातत्याने भाजप धार्जिणी भूमिका घेणाऱ्या पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदाराने बाळासाहेबांवर आणि वंचित बहुजन आघाडीवरती टीका करावी हे म्हणजे अतिशय हास्यास्पद आहे. त्यामुळे रोहित पवार यांनी स्वतः जरा व्यवस्थित स्वतःचा अभ्यास वाढवावा. सुप्रिया सुळे काही वर्षापूर्वी म्हणाल्या होत्या की माझे वडील पब्लिकली जे बोलतात ते प्रत्यक्षात वागत नाहीत आणि हे जाहीर स्टेटमेंट होतं त्यांचं. यावरून तरी स्वतःच्या आजोबाच्या राजकारणाचा अंदाज रोहित पवारला यायला पाहिजे. आमचं म्हणणं आहे की तुम्ही काही नवी नवरी नाही आहात ना राजकारणामध्ये की जे भूमिका घ्यायला लाजताय. ज्या पद्धतीने वंचित बहुजन आघाडीने डे फर्स्ट पासून ही भूमिका घेतली की गरीब मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, मात्र ते ओबीसीतून न देता स्वतंत्र दिलं पाहिजे, त्या पद्धतीनं स्पष्ट भूमिका घेण्यापासून राष्ट्रवादी काँग्रेसला आणि शरद पवारांना कोण रोखतंय? कशाची लाज वाटते? का थांबलात? कसला अडथळा आहे? स्पष्ट आणि थेट भूमिका घ्या, भूमिका मांडा. रोहित पवारांनी जाऊन आधी स्वतःच्या आजोबाला हे सांगायला हवं की आपण आपली भूमिका मांडली पाहिजे. जनतेमध्ये जो काही रोष आहे, जी अस्वस्थता आहे ती दूर करण्यासाठी पक्षाची भूमिका स्पष्टपणे जाणं आवश्यक आहे. हे आधी जाऊन रोहित पवारने स्वतःच्या आजोबाला सांगावं. आम्हाला राजकारण शिकवण्यापेक्षा, आमच्यावर बोलण्यापेक्षा स्वतःचा पक्ष हा किती भाजप धार्जिना आहे आणि किती भाजपला आतापर्यंत मदत केली आणि आजही करतायत याचा जरा थोडासा अभ्यास रोहित पवारने केला तर पुढच्या वेळेला अशी परिस्थिती टाळता येईल.